हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की आम्ही आलेलो आहेत Surat ला आणि आता कशासाठी आलोत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि याचा उपयोग जे आहे तुम्हाला ज्या महिला घरगुती काहीतरी करायचा प्रयत्न करतात किंवा एखादा बिझनेस वगैरे त्यांना नवीन सुरुवात करायची किंवा मोठा पण बिझनेस तुम्ही जर का करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त उपयोगी ठरणार आहे. आणि मग त्याच कारणाने मी इथे आलेली आहे. एक छान असा बिझनेस आहे आणि चला मग बघा तुम्ही आता कुठे निघालेलो आहोत आम्ही. रेडी झालो आम्ही त्या.
हाय फ्रेंड्स,
हां, पुढे बोल ना फ्रेंड्स.
नमस्कार.
चल प्रियान. तर आता रूममध्ये
प्रक्षिता मिनी सौरव जोशी बनणार आहे.
हो मिनी सौरव जोशी.
प्रक्षिता.
तर आता रूममध्ये गर्दा वगैरे तसंच पडलेला आहे कारण की उशीर झाला आहे आम्हाला. तिकडून यायलाच लेट झालं होतं, गाडी बरोबर आली होती पण इथे येईपर्यंत नाश्ता हे करायला उशीर झाला. साडे अकरा वाजले आम्हाला रूममध्येच यायला.
आम्ही नाश्ता करणारे, रात्री जंक फूड खाणारे.
बर, आणि आता दुपारी दोन वाजले, एक वाजता तिथं जायचं होतं आम्हाला पण एक तास लेट झाले. सो चला आता उशीर होईल. चल
चला भैया चला, कोपऱ्यात चला.
चला भैया चला, निघणार चला. जायचं जायचं काय? चला, उशीर झाला आधी तुमच्यामुळं
हम्म.
हिच्यामुळे झालाय, हिच्यामुळे झालाय.
तुमच्यामुळे झालाय, डॅडामुळे झालाय.
हा.
माझ्यामुळे नाही झालं.
हां मग चार ड्रेस बदलले तुम्ही. चला
मम्मा,
आधीच सिलेक्ट करून यायचं काय घालायचं काय नाही. चला
चप्पल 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 डॅडा, चप्पल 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 डॅडा चप्पल.
कशी दिसायत बघाय बरं आरशात, छान दिसायत का नाही बघ.
मम्मा,
छान छान दिसायत ना गडाला.
हम्म, खूप खूप.
मम्मा, तुम्हाला आमचं जेवण राहिले, नाश्ता ते झाले.
खूप खूप बरोबर. मी बरं मग ना
आमचं जेवण राहिले ना. अच्छा.
चल. तर मी आलेली आहे Ajmera Fashion या ठिकाणी. बऱ्याच जणांकडून मी ऐकलं होतं, म्हणजे व्हिडिओ वगैरे बरेच बघितले होते ह्या Ajmera Fashion. त्याच्यानंतर ही त्यांची गाडी आहे बघा. आपण जर का म्हणजे कोणी कस्टमर आले ना त्यांना हे पिकअप करण्यासाठी गाडी असते. आपण Call वगैरे केला की ते घ्यायला येतात आपल्याला.
आणि आतमध्ये आहे त्यांची रिसेप्शन रूम जी सुरुवातीलाच आहे. सो इथे इन्क्वायरी वगैरे आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो. इथे काही कस्टमर वगैरे पण बसलेले असतात, त्यांची इन्क्वायरी वगैरे त्यांचे काही काम असेल ते करण्यासाठी आणि नंतर मग किंवा वेट करण्यासाठी थोडा वेळ. आणि नंतर जायचं आपल्याला सेवन फ्लोअरवरती, जिथे आपल्याला सगळ्या माहिती ते देतात.
तर खाली रिसेप्शनमध्ये इन्क्वायरी मी थोडीशी केली आणि वरती आली मी सहाव्या मजल्यावरती. आता आपण इथून पुढे जाऊया आणि बघूया की काय काय कलेक्शन वगैरे आहेत. तर चला चला.
सोबत इकडे एक मॅडम आहे ज्या की मला पूर्ण माहिती देणार आहे आणि त्या मराठीमध्ये आपल्याला सगळी माहिती सांगतात. सो हे आहेत. हाय,
हॅलो, कशा आहात?
मस्त.
अच्छा, सांगा काय काय म्हणायचं?
अं, साड्या बघायच्या होत्या. हां, म्हणजे आपल्याला कसं, मी इकडे आले होते थोडंसं फिरण्यासाठी, तर अं, ह्या अजमेराबद्दल भरपूर ऐकलं होतं मी.
अच्छा, साड्या बघायचं. हां, अच्छा, ऐकलं होतं. अच्छा
हां, तर त्याच्यामुळे म्हणलं की चला एकदा आपण भेट देऊया, एकदा विचारपूस करूया.
अच्छा अच्छा. हां हां, व्यवस्थ
माझ्या थ्रू माझ्या सबस्क्रायबरला सुद्धा, व्ह्युअर्सला सुद्धा बघायला भेटेल की हां, की कमी याच्यामध्ये
अच्छा, की अं, तुम्हाला म्हणजे विकण्यासाठी हवं आहे की अं, बस्त्या वगैरेसाठी हवं आहे, कशासाठी हवं आहे?
अं, बस्त्यासाठी म्हणजे असं नाही, थोडंसं मला वाटतं की माझ्या आईला थोडंसं काहीतरी करून द्यावं, एखादा बिझनेस छोटासा.
अच्छा, आईसाठी.
हां, तशी. हां, तर थोडीशी आयडिया घेण्यासाठी आलेली आहे मी.
ओके, तर चला आपण बघूया. बिलकुल बिलकुल, मी दाखवते.
हां
तुम्ही बघा या ठिकाणी जे आहे ना मॅम, इथे पर्चेसिंग केलेलं जे आपण कस्टमरांचं आहे ना, इथे काढून काढून साईडला ठेवलं जातं.
हां
मग नंतर बिलिंग काउंटर असतं, कॅश काउंटर आहे, बिलिंग काउंटर आहे, त्या पद्धतीने बिलिंग होत असतं. चला मी तुम्हाला सांगते थोडं इन्फॉर्मेशन, ज्यामध्ये तुम्ही व्यवसाय कसा करू शकता, ह्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू सांगत चालते.
हां हां, ठीक आहे.
या.
आपल्याला कसं म्हणजे कमीपासूनच सुरुवात करायची ना, काही काही असतात घरगुती लेडीज असतात ना, त्यांना कमीमध्येच असं वाटतं की काहीतरी आपलं हां बिझनेस करायचा.
हां, हो हो, कमीपासूनच, म्हणजे की हां हां, बिलकुल बिझनेस करावा. बिलकुल. हां, तर तुमचा इथं बिझनेस स्टार्ट होत असतो पंचवीस हजारात. तर त्याच्यात तुम्ही प्रिंटेड साड्याही ठेवू शकतात, वेगवेगळे कलेक्शनही ठेवू शकतात, जसं हे पण आहे.
हां
तर इथे तुम्हाला पंचेचाळीस पासून स्टार्टिंग आहे, पण जे आपल्याला यूज करण्यासाठी हवं असतं, म्हणजे आपण बघा चांगलीच क्वालिटीची कुठलीही महिला साडी घेईल, तर त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नव्याण्णव रुपयापासून खूप सुंदर साडीचं कलेक्शन आहे.
हां हां हा ना हा ना हां,
हे नव्याण्णव रुपयाची एक साडी असणार आहे.
स्टार्टिंग याची.
हो, स्टार्टिंग असणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला असे रेंज वाईज, क्वालिटी वाईज सर्व बंच घ्यावे लागतात. इथे सिंगल हा नाही, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत.
असं सिंगल एक एक पीस भेटत नाही?
तर या ठिकाणी तुम्हाला जे प्रिंटेड
अच्छा, मी म्हणलं तर एक एक बघा सिंगल वगैरे माझ्यासाठी भेटत नाही का?
नाही नाही नाही, सिंगल नाही मिळत, नाही भेटत नाही.
अच्छा.
तर या ठिकाणी असं तुम्हाला बंच वाईज सर्व कलेक्शन घ्यावं लागतं. बॉक्स पॅकिंग हवं असेल तर बॉक्स पॅकिंग पण मिळेल. अं, इथे बघू शकता असे वेगवेगळे प्रिंटमध्ये तुम्हाला प्रिंटमध्ये साड्या ज्या आहेत त्या इथे मिळत असतात.
हम्म.
बल्क वाईज घ्यायचे, चार सहा आठचं सेट असतं त्या पद्धतीने.
अच्छा.
इकडे बघूया आपण, अं, इथे पण प्रिंटेड साड्यांचंच कलेक्शन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
असं तुम्हाला पूर्ण जे आहे बल्क वाईज घ्यायचं आहे, कारण आपल्याला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन महिला खूप मागत असतात त्या पद्धतीने.
हम्म, हम्म. हा ना.
चला आपण पुढचं काउंटर कव्हर करूया मॅम.
हा
तर या ठिकाणी तुम्हाला कॅटलॉग पीस मिळणार आहे.
हा हा.
कॅटलॉग प्रिंटेड साडी जी आहे जी तुम्हाला दोनशे पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे.
अच्छा.
हां, दोनशे पंधरा रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. या पद्धतीने आपण बघूया. हे बघा मॅम, दोनशे पंधरा पासून स्टार्टिंग असणार आहे. अं, असे कॅटलॉग सोबत तुम्हाला मिळत असतं आणि त्यातल्या त्यात तुम्हाला पाऊच पॅकिंग पण दिलं जातं.
हां
बघा, ज्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो ना त्यांना व्हरायटीज मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे.
हा ना हा ना.
कारण कसं आपण स्वतः जातो ना मॅम दुकानात, तेव्हा आपण असं म्हणत होतो की हे कलेक्शन नको आहे, ते नको आहे, आपण खूप कन्फ्युज करतो, कारण आपल्या मनात जे असतं आपण तेच घेत असतो.
ते नको. हम्म, हम्म. हो ना
त्याच पद्धतीने तुम्हाला पण कलर, डिझाईन ह्या सर्व गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे.
हो ना.
चला आपण अजून एक काउंटर कव्हर करूया.
खालच्या सेक्शनला फक्त तुम्हाला साड्याच मिळतील. या ठिकाणी कॅटलॉग साड्या आहेत, प्रिंटेड साड्या आहेत, सिल्क साड्या आहेत, वर्क साड्या आहेत, हँडवर्कच्या साड्या आहेत.
हां, हां. अच्छा.
हां, हे असणार आहे वर्क साड्यांचं कलेक्शन. या ठिकाणी तुम्हाला एकशे एकवीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हां, हां.
जर महिलांना तुम्हाला जर घरून मागवायचं असेल तर घरून मागणाऱ्यांसाठी व्हिडिओ कॉलची या ठिकाणी फॅसिलिटीज मिळते. तर तुम्ही बघू शकता असं प्रॉपर तुम्हाला दाखवलं जातं.
अच्छा, म्हणजे इथे येण्याची गरज नाही.
बिलकुल तुम्हाला एक ऑप्शन आहे.
जसे म्हणजे काही जणीला प्रॉब्लेम असेल की याय- यायला जमणार नाही इतक्या लांबून.
हा, आता पाणी पावसाळ्याचं कसं महिलांना येणं शक्य नाही होत, मग तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता.
हां, होत नाही ना.
असं प्रॉपर दाखवलं जातं बघा, ते एक एक साडी दाखवत आहे.
हां, हां, हां.
इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ त्यांनी पंधरा ते वीस साड्या दाखवलेल्या आहेत आणि एकदम व्यवस्थित दाखवल्या आहेत.
ये जॉर्जेट पे आएगा जरी वर्क, देखो जरी आएगा लाइनिंग।
तर जसं म्हणजे ऑनलाईन मागवतात तसं ऑफलाईन सुद्धा तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. एकशे एकवीस रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. मग जशी क्वालिटी वाढेल त्या हिशोबाने तुम्हाला इथे रेंज मिळणार आहे.
ये देखो रेनबो शिफॉन,
चला आपण पुढचं अजून कलेक्शन बघूया. आता बघा रक्षाबंधन येत आहे, श्रावण येत आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला कलेक्शन हवे असतात. मग तुम्ही तुमच्या आईला सांगू शकता का असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये साड्यांचं कलेक्शन ठेवा.
हां, हां. हो ना. हां.
इथे तुम्हाला मिळत असं बघा, असं पूर्ण तुम्हाला जरीचं काम यामध्ये मिळणार आहे.
हां.
तुमच्या ज्या गावामध्ये जशी डिमांड असेल की तुमच्याकडे जास्त वर्कवाल्या साड्या नाही चालत किंवा जास्त आपण म्हणतो ना भरलेल्या साड्या नाही चालत, तर ते पण तुम्ही ऑप्शनला ठेवू शकता.
हं, हं.
कॅटलॉग पीस ठेवू शकतात, प्रिंटेड साड्या ठेवू शकतात.
अच्छा.
आणि जर तुम्हाला जसं रक्षाबंधनच्या हिशोबाने कोणाला गिफ्ट करायचं असेल तर त्या पण साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघूया आपण, इथे हँडवर्कच्या साड्या मिळणार आहे खूप सुंदर. हे बघा मॅम, या ठिकाणी तुम्हाला हँडवर्कच्या खूप सुंदर कट बॉर्डर मध्ये ही साडी मिळून जाणार आहे, अगदी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये.
हां, सुंदर.
आता बघा प्रत्येक महिलाला स्वस्त हवं असतं मॅम, तर मग त्या हिशोबाने इथे तुम्हाला चारशे रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे.
हो ना. मग हिची स्टार्टिंग काय?
पण पर्टिक्युलर ही जी साडी आहे म्हणजे याचे चारशे रुपये प्राइस नाहीये. जर तुम्हाला माहिती करायची असेल तर स्क्रीनवर मॅडम नंबर देतील, तुम्ही कॉन्टॅक्ट त्यांना करू शकता. जशी ही साडी आहे यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला यामध्ये मोतीचं काम मिळणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत.
हं.
डार्क कलर मध्ये बघा मॅम किती सुंदर आहे, लाल कलर मध्ये खूप सुंदर हे कॉम्बिनेशन आहे. जर तुमचा व्यवसाय स्टार्टअप झाला असेल किंवा तुम्हाला नवीन स्टार्ट करायचं असेल तर हे कलेक्शन तुम्हाला ठेवणं खूप गरजेचं आहे. कसं आहे ना मॅम, आपण जेवढे डिझाईन्स ठेवू, जेवढे पॅटर्न्स ठेवू तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे.
हां. हो ना. तर आपण आता डेली वेअरमध्ये, पार्टी वेअरमध्ये बघितल्या, तर काठपदर किंवा मग कॉटनमध्ये अशा काही साड्या आहेत का इकडे?
हम्म. हो हो, कॉटन मध्ये पण तुम्हाला इथे मिळून जाईल.
आहेत.
तर हे सेक्शन आहे जे तुम्हाला कॉटन मध्ये जास्त डिमांड म्हणजे खूपच डिमांड असते. या ठिकाणी तुम्हाला एकशे पाच रुपयापासून अशा कॉटन साड्या मिळणार आहे मॅम.
हो ना.
क्वालिटी पण खूप बेस्ट आहे.
एकशे पाच.
हो, एकशे पाच पासून सुरुवात आहे मंडळी. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न खूप सारे बघायला मिळत असतात. जशा तुमच्या एरियामध्ये चालत असेल तसं तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जा. आणि मेन तर म्हणजे आपले महाराष्ट्रीयन लोक जेव्हा इथं Surat मध्ये येतात ना मॅम, त्यांना लँग्वेजचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो.
हां, पण ते पण काही इश्यू येणार नाही तुमच्यासारखे असल्या मराठीमध्ये बोलणार आहे.
हा, ते तो पण काही इश्यू येणार नाही. तर इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन पण दिला जातो, ज्यांच्यासोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करा की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार, ते तुम्हाला एकदम प्रॉपर गाईडन्स देतील.
हं.
तसंच मी तुम्हाला अजून हे कॉटन साड्यांचं आपण बघितलं तर आपण बघूया अजून थोड्याशा सिल्क साड्यांचं जे आपण काठापदरांचे कलेक्शन बघत म्हणतो तर इथे तुम्हाला काठापदराचे कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघत आहात मॅम, हे बघा. आता मुहूर्त काढायचं म्हटलं व्यवसायाला तर असं काही नसतं, वेळ काळ काही महत्वाचा नसतो, पण फक्त मनाचा एक विचार असला पाहिजे की आम्हाला आजच व्यवसाय करायचा आहे म्हणून.
हां.
तर तुम्ही व्यवसाय करा Ajmera Fashion सोबत जुडून. तुम्हाला इथं नवीन नवीन कलेक्शन बघायला मिळत असतात मॅम या पद्धतीने. हे बघू शकता इथे चार पीस आहेत, खूपच सुंदर. आणि इथे पण हँगिंग केलेलं आहे. हे बघूया, या ठिकाणी तुम्हाला असं सुंदरसं कलेक्शन मिळणार आहे स्वस्तात.
काठपदर.
जर तुम्हाला असे बघा चंद्रकोर पैठणी ऑनलाईनवर खूपच डिमांडेड आहे चंद्रकोर पैठणी, तर हे पण कलेक्शन तुम्ही ठेवू शकता.
हो, सध्या हे खूप आहे. हो, हो.
यामध्ये पण तुम्हाला कलर जसे हवे असतील, लाईट कलर डार्क कलर तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. आणि याच्यापेक्षा हेवी कलेक्शन हवे असेल तर आपण हेवी कलेक्शन पण बघूया मॅम. या इकडे मी तुम्हाला दाखवते.
हां.
इथे सर्व हे सिल्क साड्यांचंच कलेक्शन आहे.
अच्छा.
त्यानंतर जास्तीत जास्त मोस्टली महिला जास्त वेअर करत असतात सॉफ्ट सिल्कमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न भरपूर बघायला मिळतील.
हां.
जसं तुम्हाला मी हे कलर कॉम्बिनेशन दाखवते, पिवळ्यामध्ये खूप सुंदर आहे आणि फोल्डिंग पण तुम्ही बघू शकता मॅम,
हां, म्हणजे काठपदर दिसली पाहिजे पण अंगाला चोपून पाहिजे एकदम.
चोपून पाहिजे बिलकुल.
हां.
आणि महिलांना कसं चिडचिड होते, अरे खूपच फुगते वगैरे, हा प्रश्न नकोय त्यांना.
हां.
तर हे पण तुम्हाला या ठिकाणी मटेरियल मिळतं. यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळतील मॅम. मी तुम्हाला कलर्स दाखवते. हे बघा असे सुंदर कलर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
छान.
सातशे रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे.
स्टार्टिंग आहे काठपदर साडीची.
हो, काठपदराचं सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. मग जशी क्वालिटी मिळणार त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी रेंज मिळत असते. फक्त अट असते की बल्क वाईज आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी अजून मी तुम्हाला दाखवते मॅम, हे बघू शकता, फील करा तुम्ही ही साडी किती म्हणजे कडक आहे की सॉफ्ट आहे मला सांगा.
हां, सॉफ्ट एकदम.
सॉफ्ट आहे ना, तर असंच मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मिळते.
हां, दिसायला सुंदर.
म्हणजे की क्वालिटी पण बेस्ट आहे, रेंज पण तुम्हाला या ठिकाणी बेस्ट मिळून जाते आणि व्हरायटीज तुम्हाला एकापेक्षा एक मिळते. मॅडम ते येऊन गेल्या महाराष्ट्रावरून. आपण या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला सिम्पल सोबर पण साड्यांचं कलेक्शन मिळत असतं.
अच्छा.
तर या ठिकाणी पण तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही ही साडी बघत आहात, जर आपलं एक छोटं दुकान असेल आणि ह्या साड्या जर आपण ठेवल्या तर आपलं दुकान म्हणजे शोरूमपेक्षा कमी नाही वाटतात.
हो ना.
या ठिकाणी तुम्हाला डिझायनर साड्या मिळत असतात.
हं, हं.
जशी ही साडी बघा तुम्ही, खूप सुंदर आणि छान आहे, सिम्पल आणि सोबर आहे.
सुंदर आहे.
आता बघा बऱ्याच महिलांना असेच साड्यांचं कलेक्शन हवं असतं, पण त्या बऱ्याच ठिकाणी फिरतात, शोधतात पण नाही मिळत.
हो.
पण जर तुम्हाला असे कलेक्शन हवे असतील मंडळी तर तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. हे पहा मॅम.
हां. पण आता जर माझ्यासारख्या किंवा आमच्या इकडच्या माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना जर यायचं असेल तर तुमचा ॲड्रेस व्यवस्थित सांगा ना एकदा, म्हणजे कसं नवीन असल्याने त्यांना कसं इथं आल्याचं कन्फ्यूज.
हम्म हम्म बिलकुल मी सांगते, माहिती नाही राहत.
हां.
हो हो, तर तो एक मॅडमांचं जसं कन्फ्युजन आहे तसंच मी तुम्हालाही सांगते. Surat पा Surat स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. तर या ठिकाणी मॅम बघू शकता एकापेक्षा एक इथे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळतात. बघा हे कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे आणि प्रॉपर फिनिशिंग आहे.
सुंदर.
Ajmera Fashion कुठलीही गोष्ट तुम्हाला एकदम प्रॉपर आणि विश्वासात देत असतं. जसं तुम्ही ही डिझाईन बघत आहात ना, त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसरीही डिझाईन घेतली तर त्यामध्ये प्रॉपर फिनिशिंगमध्ये वर्क मिळतं. त्याच्याबरोबर जर तुम्हाला काठापदराचं कलेक्शन हवं असेल तर तुम्ही काठापदराचे कलेक्शन सुद्धा या ठिकाणातून पर्चेसिंग करू शकता. हे बघा खूपच सुंदर आणि छान आहे.
प्रोफेशनल, सिम्पल आणि सोबर. तर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडनेस केली जाते. सेल्स पर्सन असला म्हणजे की काहीच टेन्शन नाही राहत, ते तुम्हाला पूर्ण Ajmera Fashion फिरवतं आणि प्रॉपर गाईडनेस सुद्धा देत असतात. तर नक्कीच या Ajmera Fashionला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. आणि जर तुम्ही Suratमध्ये आले आणि डायरेक्टली Ajmera Fashionमध्येच जायचं आहे तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आहे. मॅडमांनी मगाशी सांगितलंच आहे, तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा या ठिकाणी सुविधा आहे.
सांगितलं.
आपला बिझनेस आजच स्टार्ट करा एका ब्रँड सोबत जुडून. मॅडम, तुम्ही अजून काय सांगू शकता तुमच्या व्ह्युअर्स लोकांना?
तर नक्कीच तुम्ही पण एकदा इथे येऊन तुमचा जर का तुम्हाला घरगुती बिझनेस चालू करायचा असेल पंचवीस हजारापासून छोट्या तुमचं जर का बजेट कमी असेल तर तुम्ही इथे येऊन ना नक्कीच एकदा तुमचा बिझनेस जे आहे ते स्टार्ट करू शकता. तर आत्ता आलो होतो आम्ही हॉटेलवरती आणि जेवण हे राहिलं आहे आमचं. तिथे गेल्याच्या नंतर उशीर झाला होता म्हणून अगोदर व्हिडिओ हेच करून घेतला.
ये है हमारी मेन्यू कार्ड.
बरं, आता काहीतरी
Your menu card.
हम लेने वाले हैं सँडविच.
ऑर्डर करूत आणि मग जेवण वगैरे करूत.
मम्मा सँडविच घ्यायचा.
तर चाललाय आता माझा आ हो बघू, थांब ना दोन मिनटं.
सँडविच बघूच नाही घ्यायचा.
तर छान होतं सगळं तिथं, म्हणजे ते कलेक्शन वगैरे त्यांनी दाखवलेलं खूप छान होते.
I love sandwich.
आणि चालला विचार माझा की काहीतरी म्हणजे करून द्यायचं म्हणून असं थोडंसं वेगळं आईसाठी म्हणा किंवा मग तुम्हाला पण फायदा होईल त्याचा, तुम्ही जर का बिझनेस वगैरे करणार असाल तर.
मॅडम कुठं गेल्या असतात? Cold beverages.
म्हणजे तुम्ही पण ऑनलाईन वगैरे घेऊ शकता.
यार ए, ठीक.
इथे येण्याचीसुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. काही जणींना प्रॉब्लेम असत नाही, इथे यायला जमत नाही किंवा मग शक्य होत नाही इतक्या दूर येणं, तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून मागवू शकता तुम्हाला जे पाहिजे त्या गोष्टी आणि तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकता. चला तर मग आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.